नमस्कार, मी पद्मजा. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी खारी शंकरपाळी करणार आहोत. अगदी झटपट तयार होतात. मुलांना बाहेरची विकतची कुरकुरे आणायचीही गरज नाही. घरच्या घरी तुम्ही अशी ही मस्त खारी शंकरपाळी मुलांना नक्की करून द्या. खुसखुशीत शंकरपाळी होण्यासाठी आपण यामध्ये एक सिक्रेट साहित्य घातलेलं आहे, त्यामुळे व्हिडिओ कृपया शेवटपर्यंत पहा. आणि माझ्या जर रेसिपी तुम्हाला बघायला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सोबतच्या बेल आयकॉनला पण क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स वेळेवर मिळतील. चला तर मग वेळ वाया न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. खारी शंकरपाळी करण्यासाठी मी येथे एक वाटी मैदा आधीच चाळून घेतला होता, तो आपण एका ताटामध्ये घेऊया. मेजरिंग कप तुमच्याकडे नसतील तर कुठलीही वाटी तुम्ही मेजर करण्यासाठी घेऊ शकता. यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. तर मी येथे अर्धा चमचा मिठाचा वापर केलेला आहे. 1 चमचा धणेपूड घालून घेतली चवीसाठी. आता यामध्ये आपण पाव चमचा हळद घालून घेतली. थोडासा आपण हिंगही घालून घेतलेला आहे, हिंगामुळे स्वाद चांगला येतो. सर्व साहित्य आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. शंकरपाळी खुसखुशीत होण्यासाठी मी 2 चमचे तूप गरम करून घेतलं होतं आणि हे गरम कडकडीत तूप आपण मैद्यामध्ये घालून घेतलं. आता व्यवस्थित चमच्याने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताने मिक्स करू नका, नाहीतर चटका बसेल. त्यानंतर थोडंसं थंड झालं की आपण हाताने मिक्स करून घ्यायचं. यामध्ये कसुरी मेथीही आपण घालून घेतली, ती थोडीशी अशी क्रश करून घालायची आणि हाताने व्यवस्थित मिक्स करून घ्या. असा गोळा बनला पाहिजे. तर तुम्ही येथे पाहू शकता, अशा पद्धतीने गोळा बनला की त्यामध्ये आपण पाणी घालून हे पीठ मळून घेऊयात. यामध्ये मी अर्ध कप पाणी घेतलं होतं, लागेल तसं पाणी आपल्याला घालायचं आहे. एकदमच पाणी टाकलं तर पीठ पातळ होऊ शकतं. जरी पीठ पातळ झालं तर त्यानंतर तुम्ही थोडासा मैदा घालून पुन्हा एकदा हे पीठ घट्ट करू शकता. अर्ध्या कपातलं पाणी एवढं उरलेलं आहे, अर्ध्या कपापेक्षा मला कमी पाणी लागलेलं आहे. थोडंसं आपण पीठ लावून घेऊयात आणि थोडंसं तूपही आपण याला लावून घेऊयात. तर माझ्या ह्या फ्राईंग पॅनला तूप लागलेलं होतं, तेच मी इथे ह्या उंड्याला मिक्स करून घेत आहे. आता हा गोळा आपला मळून तयार झालेला आहे. असा घट्टसरच गोळा आपल्याला मळून घ्यायचा आहे, जास्त पातळ पण पीठ हे करायचं नाही. तर येथे गोळा मळून तयार झालेला आहे. थोडासा मैदा मी घेतलेला आहे ताटामध्ये. आता या गोळ्याचे आपल्याला 3 समान भाग करून घ्यायचे आहेत. साधारण चपातीपेक्षा थोडा मोठ्या आकाराचा आपण एक गोळा केलेला आहे. याला असं थोडंसं हाताने गोल करून घ्यायचं, त्यानंतर मैद्यामध्ये बुडून घ्यायचा आणि पोलपाटावर हा गोळा आपल्याला लाटून घ्यायचा आहे. अतिशय मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत ही आपली खारी शंकरपाळी तयार होतात. चवीलाही खूप भन्नाट लागतात. टी टाईममध्ये स्नॅक्स म्हणून तुम्ही ही शंकरपाळी तयार करून ठेवू शकता. मुले जर तुमची बाहेर शिकायला राहत असतील तर अशी ही खारी शंकरपाळी तुम्ही मुलांना पाठवू शकता.
दिवाळीतही बनवू शकता, खूप झटपट तयार होतात. अगदी सोपी रेसिपी आहे, खायलाही खूप चवदार लागतात. विकतची कुरकुरे आणायचीही गरज नाही. तर येथे आपण ही पोळी आता लाटून घेतलेली आहे, पाहू शकता. दोन्ही साईडने व्यवस्थित उलटपलट करून आपण लाटून घेऊयात. येथे थिकनेस मी तुम्हाला दाखवते, चपातीपेक्षा थोडंसं जाडसर आपल्याला करायचं आहे. आता आपण याचे काप करून घेऊया. तुम्हाला हवं तर तुम्ही चौकोनी आकाराचे पण आपले नेहमीचे शंकरपाळी कशी असतात ना तशीही करू शकता, पण मी येथे अशी लांब लांब केलेली आहे, म्हणजे कुरकुरे खाल्ल्यासारखं मुलांना वाटतं, खायलाही खूप छान लागतात आणि दिसायलाही छान दिसतात. आता ही सेपरेट करून घ्यायची आहेत आपल्याला आणि त्यानंतर आपल्याला गरम तेलात तळून घ्यायचे आहे. बारीक गॅसवरच आपल्याला ही शंकरपाळी तळून घ्यायची आहे. मोठा गॅस करून तळू नका, नाहीतर त्याला क्रंचीनेस येत नाही. बारीक गॅसवर म्हणजे लो फ्लेमवर आपल्याला ही शंकरपाळी सर्व काही तळून घ्यायची आहेत. टाकताना अशी सिंगल एक एक टाकायची. तर येथे कलर बदललेला आहे, तुम्ही पाहू शकता. शंकरपाळी आपली तळून तयार झालेली आहे. ही एक बॅच आपली तयार झालेली आहे, ही मी काढून घेते आणि दुसरी बॅचही आता आपण टाकून घेऊयात. अशाच पद्धतीने सर्व काही शंकरपाळी आपण तळून घेणार आहोत. कमी वेळात आणि झटपट आपली ही मस्त कुरकुरीत खुसखुशीत शंकरपाळी तयार होतात. चला तर मग सर्व राहिलेली शंकरपाळी आपण तळून घेऊयात. अशी जरी बंचमध्ये तुम्ही टाकली ना तर तेलामध्ये ती आपोआप सेपरेट होतात. फक्त एकदम एकावर एक करून ठेवू नका. एक एक पोळी लाटून आपल्याला अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहे. म्हणजे एका साईडला तुम्ही लाटून घ्या आणि दुसऱ्या साईडला अशा पद्धतीने तळून घ्या. तळेपर्यंत आपले दुसरी चपाती लाटून होते. तर अशी ही झटपट मस्त कुरकुरीत आणि खुसखुशीत आपली खारी शंकरपाळी तयार होतात. तर या पद्धतीने तुम्ही ही खारी शंकरपाळी नक्की करून पहा. सर्व काही शंकरपाळ्या आपल्या तळून तयार झालेल्या आहेत. खूपच मस्त आणि एकदम क्रिस्पी झालेल्या आहेत. मग कशी वाटली तुम्हाला आजची ही खारी शंकरपाळीची रेसिपी? आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.